आपणा सर्वांच्या उपस्थितीत आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपणा सातारा लोकसभेचे नवनिर्वाचित उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आले आणि आपण त्यांचा आनंदोत्सव, विजयोत्सव साजरा करण्यासाठी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आपण महाराज साहेबांचा स्वागत. आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की आपल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थित महाराज साहेब आपले महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती श्रीमंत उदय महाराज सन्मान करीत आहेत. आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून महाराज साहेबांचा कोरेगाव विधानसभेच्या वतीनं आपण महाराज साहेबांचा सन्मान सत्कार होत आहे. श्रीमंत छत्रपती महाराज साहेबांचा, कार्यसम्राट आमदार महेश शिंदे साहेबांचा. जय भवानी, जय भवानी.
दादांना या ठिकाणी आपल्याला 6 ते 7 हजाराचं लोकसभेला लीड मिळालं असतं, तरी विधानसभेला 25 ते 30 हजाराच्या पुढं आपण आज छत्रपती उदय महाराज जनतेवर अपार प्रेम करतात. त्यांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्या ह्या वेळचं इलेक्शन आरपारची लढाई होती. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जनताला सगळ्या गोष्टींची जाणीव आहे. सगळे तुमचे ती मंडळी तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांच्या त्यांच्या परीनं त्या त्या ठिकाणी काम करताना दिसत होती. परंतु काही हाताच्या बोटावर असणारी मंडळी, ऊर बडवून सांगणारी मंडळी महेशदादा पैलवान म्हणजे गुलालाची उधळण, म्हणजे निवडून यायच्या आधी ते गुलालाची उधळण करत होते. त्यांचं भाष्य आणि महाराजांना मिठी मारलेली मला अजून आठवतं. महाराज तुमच्या विरोधात कोणी असू द्या, अगदी या ठिकाणचा उमेदवार असले, मी नाव कोणाचं घेणार नाही, ते असले तरी महाराज साहेब तुमच्या गरज असेल त्या त्या वेळेला महाराज त्यांच्या पाठीशी उभे राहिले. परंतु असं समजून छत्रपती उदयन महाराज, छत्रपती शिवाजी महाराज एवं बच्चू कडूंची संघटना सुद्धा तुमच्या प्रेमाखातर आपल्या बरोबर होती. मनसे असेल आणि इतर सर्व पक्ष, जोगेंद्र यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि त्यामुळं यश ज्या गोष्टी त्या कठीण परिस्थिती निर्माण झाली होती. इलेक्शन संपल्यानंतर मला आमच्या सारखे एकमेकांचे फोन असायचे आणि आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघावाईज भाग वाईज कॅल्क्युलेशन करायचो, इकडून किती मतं मिळणार, तिकडून किती मतं मिळणार.
भविष्य काळात शिवेंद्र राजे आणि मी एकत्र असल्यानंतर म्हणजे आहेच, मला पण बघायचं जिल्ह्याचं राजकारण कोण काय करतं. महेशला मागच्या वेळेस जे आलं छान बसावं, कसं निवडून येत नाही मला पण बघायचं. हे सगळे शत्रू मारतात ना, असं कसं काय दाखवतच नाही. कोणी पण असो, कोणी पण वरचा देव जरी आला ना, तर माझा देव महेश आहे, शिवेंद्र माझा देव आहे. या ठिकाणी मनोज घोरपडे देव आहे, त्या ठिकाणी अतुल देव आहे. मी आता या देवांचं दर्शन घ्यायचं कसं, पण काही लोक अहोरात्र झटतात. सगळ्यांना वाटत होतं उदयनराजे निवडून आले, बास लई भारी झालं, लई भारी झालं. म्हणजे तुम्हाला सांगू का, याच्या पुढं ह्यांनी सांगायचं तुम्ही प्रपोजल केंद्र शासनाच्या माध्यमातून जेवढ्या स्कीम्स आहेत वेगवेगळ्या त्या नाही जर लागू केल्या तर माझी हो हो, हो, हो. तर तर तुम्हाला काय वाटतं, निवडून दिलं की तुमचा दिला निवडून जाऊ दे, आता काय तुम्ही निवांत नाही, तुम्ही निवांत राहायला मेला म्हणून समजा, कारण की तुम्ही ज्या ज्या गावात राहता.